हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या लाडक्या लाडक्या भावा बहिणींना. सकाळी व्हिडिओ टाकला, दोनदा टाकलाय, दुपारी बी टाकलाय, काय टेन्शन नाही. पण काय झालंय हो का, भिजली सगळी, भांडी घासत बसली होती, गारट्या गुरट्याची, नाकातनं पाणी गळायला लागलं. पुरीला बरं वाटत नव्हतं, डॉक्टर बोलावला घरी सलाईन लावायला. काय सांगायचंय, 6 ते 7 वेळा सुया आऊट गेल्या, निम अर्ध सलाईन तसंच पडलंय. कुठं आहे ती सलाईन? हा, इंजेक्शन आधी म्हणलं मी, डॉक्टर आला तेव्हा म्हणलं पोरे इंजेक्शन घे, तर पुरीनं इंजेक्शन घेतलं नाही. म्हणली मला म्हणजे अशक्तपणा जाणवतोय. आता 3 दिवस झालं तुम्हाला सांगते, तिची आहे ना तब्येत अशी सर्दी, खोकला, थंड, ताप बिघडली. आता इंजेक्शन दिलं, अर्ध सलाईन तो का, अर्ध सलाईन गेलंय तिच्या अंगात, तरतरी आली तो का जेवण करते आता. तर तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, इंजेक्शन परत घेतलं, सुया आऊट जायला लागल्या, पाय सलाईन लागलं, अर्ध सलाईन गेलं, म्हणजे अर्ध सलाईन जाऊस तर चाललं आणि सुया आऊट झाली. सुया आऊट झाली, परत सुयाच लागाना, तिच्या शिराच सापडाना त्या. अर्ध सलाईन गेलं ना अर्ध सलाईन तसंच उरलंय. तुम्हाला दाखवते मी, कुठं आहे ती सलाईन, कुठं आहे ग? कुठं आहे सलाईन? सलाईन
तिथे बघ.
वर कुठं आहे? त्यो का, त्यो का कुठं नवरदेवाने तिकडं फेकून दिलं, कसं काय करायचं? त्यो का तुम्हाला दाखवते. त्यो का आणली वडत बाटली, आता दाखवते की तुम्हाला, थांबा. अशी. हो का? अर्ध सलाईन हे केलं आणि अर्ध तसंच, हो का, दिसतंय का? मग अशी तरा झाली भावा बहिणीनो, काय सांगायचं तुम्हाला. पुरीला डॉक्टर बोलावला घरी. आता त्या दिवशी अपूर्वाला दिलं एक इंजेक्शन. अपूर्वाला इंजेक्शन दिल्यावर म्हणलं, ह्या पुरीला म्हणलं की अगा काय हो, सुया ह्याच्यात सलाईन मध्ये ही सुद्धा सोडलं होतं. काय म्हणतात अपूर्वा, स्टँड बघ ग.
सलाईन मध्ये बरं धर, असं धर. इकडे इकडे ये.
सांडतंय खाली.
सांडतंय हो का? हो का सलाईन ही धर, 2 मिनिटं धर. तर हो का, त्याला सुई पण आहे. हो का, ही सुई आहे का?
अगं दिसती.
हा, ती उलट आहे ना, ती समजाना ना. हो का, आहे का? कुणाला लावायचं आता सलाईन? लाव का मग आपल्याला?
ए, दुसऱ्यांनी दुसऱ्यांना हे केलं नसतं हे करायचं.
हा, पण मी लावणार आहे का आता? समजतंय का म्हणजे कळणार आहे का मला सलाईन लावायला?
काय सांगू?
हा? हो का? कसं काय करायचं? दिसलं का? तर हो का भावा बहिणीनो, पुरीला आहे ना, पण बरं वाटतंय का आता? हा?
थोडं थोडं वाटतंय.
थोडं थोडं वाटतंय, थोडं थोडंच वाटतंय हा, लय नाही अजिबात वाटत, थोडं थोडं वाटतंय.
माझी तर एक सलाईन 2 दिवस चालायची.
हा?
ऍडमिट केलं तर मला तेव्हा एक सलाईन 2 दिवस.
असं ना? तुला इंजेक्शन दिलं बरं वाटलं का नाही? तसंच हिला बी म्हणलं होतं इंजेक्शन घे आधी, तर काय पोरगी ऐकते वय? भरलं पैसा न मग काय करता? ही फेल गेलेल्या सलाईनाचं पण काय आहे भावा बहिणीनो. आता हे सलाईनच्या बाटल्या आहे, आता एका ताईची कमेंट आली, उन्हाळ्यात काय म्हणतात, उन्हाळ्यात ह्याला कामाला येईल, काय म्हणतात ती, वो क्या बोलताय, झाडांना पाणी द्यायला, झाडांना. तर त्या झाडांना पाणी द्यायला म्हणलं प्रत्येक झाडाला एक असं अडकून ठेवायचं सलाईन. हा, तर आज केलेला आहे मसाले भात खाण्यासाठी, जेवणासाठी आज आहे मसाले भाताचा बेत. तर आताच मी हो का कपडे आणि भांडी मी उशिराच केल्यात आज. तर मी भिजलेली सगळी कपडे पण चेंज करायच्यात मला. अंगळी शब्द मी मारते, कपडे पण बदलायच्यात. पुरी काय बघते ते टीव्ही, पण मी काय केलंय, टीव्हीला जोडलेला डाटा बंद केलेला आहे. मग ह्यांना कळा ना की आता आम्ही काय बघावं, कारण की टीव्हीला डिश काय जोडलेला नाही. डिश जोडलेला होता पण त्याचं सेटअप बॉक्स खराब झाल्यामुळं ती सोडवलेला आहे. आणि आता सध्या जी टीव्ही चालू असती ती मोबाईल कनेक्टच असती. तर मी काय केलंय, ह्या पोरीने मस्त गेम केली, व्हॉट्सअप जोडलं, बघत बसली माकडा बोकडाचा खेळ.
गेम आहे टीव्ही मध्ये.
हा, माकडा बोकडाचा खेळ बघत बसली होती. पण मी काय केलं, बाहेर नेला असा बघत तिच्याकडं अशी बघत मी बाहेर मोबाईल घेऊन गेली हो का, अशी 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 बघत, आणि बाहेर जाऊन व्हॉट्सअप बंद केलं. तिला एक शब्द बी मी बोलली नाही, फक्त अशी अशी तिरकी तिरकी बघत गेलती, अशी अशी. हा.
तो ना मोबाईल हातात घेतलेला का तर तिथंच केलं बंद.
हा.
ती कशी करते चिमणी?
हा हा, मग मी माझं असंच असतंय. हा, एक शब्द नाही बोलली मी. पण आता सर्दीचं लक्षण मला बी झालेलं आहे, कारण की मी भिजल्यामुळं आणि आता गारठा लय चालू आहे ना, त्याच्यामुळं भिजली आणि गारठा बी भरपूर असा थंड चालू आहे. आता थंडीचा दिवस म्हणल्यावर थंड तर चालू राहणारच, त्याच्यामुळं तर काही विषयच येत नाही भाऊ बहिणीनं. तर चला चला, आता जेवण करायचंय. मस्तपैकी मसाल्याचा भात बनवलेला आहे. ठंडा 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 ठंडा, बहुत ठंडा लग रहा है ठंडा. आता सकाळी केलं पावट्याचं आणि शेवग्याच्या शेंगाचं कालवण हो का. आता काय कालवण नाही राहिलं एवढं. आता बनाया हे मसाले भात. मसाले भात बनवलाय. कुणा कुणाला आवडतो मसाले भात? मसाले भात खायचा आहे मसाले भात. ही प्यायचं पाणी आहे आणि हो का हांड्यात पाणी कमी आहे. ही प्यायच्या पाण्याचा नळ आहे. तर आता सध्या बोर चालू आहे ना पाण्याचा, वरचा वर पाणी चालू आहे. मग आता ते हांडा कमी झालेला आहे, भरून घेते. पाण्यात क्षार येतं ना भरपूर, त्याच्यामुळं हो का असं झालं या पांढरं पांढरं. त्याच्यामुळं तर प्लॅस्टिकचं कॉक टाकल्यात, स्टीलला जमत नाहीत क्षार. क्षारचं पाणी असलं ना स्टील तवाच खराब होतं. आता हांडण हिनलंय तसंच झालं तर बघा, क्षारने असं पांढरं पांढरं भांडी होत्यात पांढरी पांढरी. तर अशी झालेली आहे, असं झालेली आहे गंमत. हांडा लावलाय भराय मी. आहे.
भरला हंडा. राहू दे आता सध्या तिथंच. पाणी तिथंच ठेवते. शिवण्या जेवली का?
जेवायचं चाललंय.
हा?
जेवायचं चाललंय.
तू जेवली का? मग तुला का जेवायचं?
आलं जेवलं.
मग आता भूक नाही होय? तिला आता भूक नाही.
जेवायचंय.
जेवायचंय होय? वल्ल वल्ल झाले सगळे कपडे. कपडे चेंज करायच्यात मला. वल्ली झाल्यात कपडे, वल्ली. काय सांगावं. खाना पोरे, जेव. बसले शिवण्या खाने को भात. तर चला भाऊ बहिणींनो, जेवायचंय. मसाले भात खाताना जमलं तर टाकीन बेताचा व्हिडिओ. बाय बाय सगळ्यांना.